नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त एक गोडाचा झटपट होणारा टोस्ट पासून हा पदार्थ पाहणार आहोत. तर कधी असं होतं की काहीतरी गोड खावंसं वाटतं आणि घरात काहीच नसतं, तर त्या वेळेस तुम्ही ह्या पद्धतीनं टोस्टचा मस्त असा झटपट होणारा गोडाचा पदार्थ अवघ्या 10 मिनिटात तयार करून तुम्ही खाऊ शकता. तर लहान मुलं किंवा मोठ्यांना सुद्धा काहीतरी वेगळं गोड खावंसं वाटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीचे जे टोस्ट असतात, मी हे रव्याचे टोस्ट घेतलेले आहेत 4 आणि आता आपण रेसिपी करायला घेणार आहोत. तर इथं मी साखर घेतलेली आहे 1 वाटी किंवा अर्धी वाटी, जेवढे टोस्ट आहेत आणि जेवढं तुम्हाला गोड आवडते तुम्ही साखर कमी जास्त सुद्धा करू शकता. तर मी इथं साखर टाकलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. अगदी झटपट होणारी 2च मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर छान असं पाक आपलं तयार करून घ्यायचं 2-3 मिनिटात. त्यामध्ये मी थोडंसं केसर टाकत आहे, तुमच्याकडे असेल तर थोडासा ऑरेंज कलर, फूड कलर तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. तर बघा आपले हे पाक छान असं तयार झालेलं आहे. 2 मिनिटं आपल्याला हे गॅस बंद करून नॉर्मल थंड करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला ह्यामध्ये जे काही आपण टोस्ट घेतलेले होते ते ह्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तुम्ही थोडंसं ह्या टोस्टला तुपामध्ये थोडंसं परतून घेऊन सुद्धा टाकू शकता. तर मी तसंच ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जेवढं तुमचं पाक आहे त्या पद्धतीनं तुम्ही हे टोस्ट कमी जास्त करू शकता. तर हे 2 मिनिटं अशाच पद्धतीनं जेवढं पाक आहे ते शोषून घेईपर्यंत आपल्याला ह्यामध्ये ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं 2 मिनिटं हे छान असं मी उलटपालट करून पाकामध्ये भिजून घेते. तर बघा अशा पद्धतीनं 2 मिनिटं मी हे भिजून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी विलायचीची पावडर घेतलेली आहे, तुम्ही इथं स्किपसुद्धा केलं तरीही चालेल. विलायचीमुळे छान असा फ्लेवर येतो. तर बघा आपले टोस्ट असे छान भिजले गेलेले आहेत. तर ह्या पदार्थ जास्त करून मुस्लिम समाजाच्या लग्नामध्ये अशा पद्धतीचा पदार्थ बनवला जातो. तर ह्याला त्यांनी मिठ्ठा असं नाव दिलेलं आहे. छान लागते, मस्त झटपट होते. तर बघा जास्त जर पाक तुम्हाला गोड करायचा नसेल तर तुम्ही कमी गोडमध्ये सुद्धा हे करू शकता. तर वरून थोडंसं डेकोरेशनसाठी मी इथं काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. तर मस्त लागते आणि झटपट होते आणि थोडीशी टुटी फ्रुटी जी चौकोनमध्ये किंवा लाल कलरची असेल तर सुद्धा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीनं मी थोडीशी सजावट केलेली आहे आणि झटपट आपला हा गोडाचा पदार्थ तयार झालेला आहे. खूप अप्रतिम लागते. नक्की तुम्ही एकदा थोडंसं ट्राय करून बघा. जर आवडलं तर तुम्ही कधीही अशा पद्धतीनं गोड जर खावासं वाटेल तर बनवून खाऊ शकता. तर ही झटपट गोडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. असे झटपट होणारे आणि पारंपरिक रेसिपी मी अपलोड करत असते माझ्या चॅनलवर, नक्की बघा. कसे वाटले कमेंट्स करून सांगा. अजून छान टेस्ट लागण्यासाठी तुम्ही हा पदार्थ 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम थंड असं मस्त लागते. तर माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. असेच पारंपरिक व नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.